Guys, आम्हाला bibtya परत भेटला आहे. Hi guys, welcome to my channel. This is my first ever vlog. तर friends, आम्ही आता आलो आहे बदलापूरला आणि बदलापूरवरून आम्ही जाणार आहे कुठे ते आम्ही तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तुम्हाला थंबनेल मधून कळलंच असणार की आम्ही कुठे जातो आहे. With me there are super gorgeous friends. Okay, do you want meet them? See, she is Sanjana, she is Srushti, ये है मित्र अपना सागर और ये है अपना मित्र अ, केतरू.
Hello.
तो हम लोग अभी जा रहे हैं on our way to the destination. Let's see आपण कुठे जातो आहे. हे जे मित्र आहेत ते काल रात्री खूप जास्त नाईट आउट केला आणि नंतर मग त्यांचं party शार्टी केल्यानंतर इनो आता त्यांना पियावं लागतं आणि आम्हाला पिकअप करायला पण लेट आले.
इनो पीत बसले.
अ, सृष्टी मॅडम, तुम्हाला काय बोलायचं याच्याबद्दल?
काय नाही, माझं इनपुट देऊन झालंय.
ठीक आहे, ते एकदम अ, कामात कामाचंच बोलतात, जास्त ते अ, बोलत नाही.
काम टू काम.
काम तुला वायफळ बिलकुलच नाही.
वायफळ चर्चा नाही करत ते.
तर अम, अशा प्रकारे माझे हे मित्र मैत्रिणी आहेत, चांगले आहेत. कधी कधी ठीक आहे, कधी कधी काहीतरी करतात ते पण ठीक आहे.
काय नाही करत, काय नाही करत आम्ही, काय नाही करत.
हाय friends, आमचे जे फ्रेंड आहे ना अ, ते आहे ना थोडे डेंजर गाडी चालवतात आहे. तर आम्हाला थोडं भीती वाटते. तर आम्ही जे स्वामी समर्थ महाराज आहे आम्ही त्यांना आठवण करतो आहे.
अरे ते स्वामीचं नवीन गाणी लाव ना, ते खूप जुनं आहे. हे गाणं मला पटकन आठवतं नेहमी.
अ, तुम्हाला काय वाटतं की गाणं आठवण करणं आणि देवाची भक्ती असणं हे खूपच महत्वाचं आहे.
ते जुबिन नौटियालचं लावलं ते कृष्णाचं आहे बघ.
जसं माझं नाव आहे आणि चॅनलचं नाव आहे अ, भक्ती, तर तुम्हाला <laughs> कधी पण
म्हणून ते ते भक्ती खूप भक्ती करते देवाची.
वा वा वा, याच्या
असायला हवंच. टी ब्रेकसाठी थांबलो आहे. तुम्ही इथे पाठीमागे बघू शकता, खूप जास्त सुंदर इथे दृश्य आहे.
काढलेले.
तर आता आम्ही अ, थोड्याच वेळात निघणार आहे आणि आम्ही आता सी एन जी पण थोडासा भरतो आहे. बाकी हिचं काहीतरी इथे खाली चालू आहे, टमरेल घेऊन. <laughs> No place for Mutra Visarjan in this country. नाही येते गाडी चालवायला?
नाही, आम्हाला येत नाही अजून, चालू आहे आमचं.
नो.
मला सुद्धा येत नाही. म्हणजे मला येते पण थोडीशी येते.
शिकायला पाहिजे.
शिकायला तर पाहिजे. मग तुम्ही शिकत का नाही?
तू शिकव, तू शिकल्यानंतर तू शिकव, मग आम्ही शिकणार.
मी शिकेल, पण अजून वेळ लागेल थोडा. अजून एक वर्षात फुल ट्रेन.
एक वर्षाचा का टाइम लाईन?
पुढची एक वर्षाची ट्रिप मी चालवेल गाडी, Confirm, definitely.
काय बोलतोस? आता आपण भेटणार आहे आपले जे पायलट आहे फॉर टुडेज ट्रिप.
पायलट
तुम्ही कुठे चाललेत?
व्हिडिओ घेत असतानाचे.
तुम्ही कुठे चालले? आम्हाला तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे.
नंतर नंतर.
अरे, हे पण लागतात ना सोबत.
कोण तुमचा एक्सपिरियन्स?
ए,
फ्लश तुटलेला आहे तर वॉटरफॉल झाला सगळा.
हे तुझं चॅनल बंद होणार आहे. पहिल्याच ब्लॉग मध्ये चॅनल बंद होणार.
But it's clean, you can visit.
तुम्ही रिव्ह्यू, ते रिव्ह्यूवर ऍक्च्युली ते ऑल ओव्हर इंडिया रिव्ह्यू करतात वॉशरूम.
काय वॉशरूम फिरतात पेट्रोल पंपावरती वॉशरूम फिरतात.
खरं खरं तिला सगळे माहिती आहे.
ओके, ठीक आहे.
I
review लोक बघ.
लवकरच पुस्तक लिहिणार आहे मी.
Out of ten what you will rate them?
Four and five, कारण फ्लश तुटलेला, सगळं पाणी.
Understood, understood, fine. Thank you so much. Yeah.
Any time for social service, any time.
Sanjana स्पॉन्जनाला काय बोलायचंय? ही आमची एक मैत्रीण आहे, तिला आम्ही वेगळे वेगळे प्रकारचे नाव दिले.
कुछ नाही.
Srushti, can you please help me?
Spongy,
तिला स्पॉन्जना नाव दिलं आहे, मग रक्तचंदना नाव दिलं आहे, दंतमंजना आणि काय अम, हल्दी चंदना आणि
दंतमंजना,
ठिबक सिंचन.
ठिबक सिंचना आणि पण दिलंय. अजून पण आहे ना मस्त मस्त.
तुषार सिंचना पण द्या.
काय नाही, काय नाही.
हा कोण आहे?
मी काय नाही.
आमचे पायलट मस्त एकदम ग्लेअर्स घालून आहेत. काय तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स कसं होतं?
नाही, खूप खूप मस्त रोड आहे, खूप मस्त प्रवास झाला. आता याच्या पुढे पॅसेंजर पूर्ण क्रेझी आहेत, त्यांचा तर काय विषयच नाही, खूप हाय विषय आहे, फुल
पॅसेंजर्स आवडले का तुम्हाला? कशी आहे पॅसेंजर? क्रेझी आहे. तुमचं जर्नी थोडं चांगलं जात आहे का?
भक्तीताई आचरेकर कसे आहेत?
एंटरटेनमेंट आहे. भक्तिताई आचरेकर यांची कृपा, खूप मजा आली, खूप एंटरटेनर आहे ती.
कृपा अशीच राहणार तुमच्यावर सदैव.
पुढे पण राहू दे जोपर्यंत पोहोचू तिथे, रात्री पूर्ण दिवस उद्यापर्यंत अशीच एनर्जी राहू दे.
अष्टपुत्र सहस्त काय बोलतात त्याला? अष्ट
कशाला अष्टपुत्र, लग्न तर होऊ दे त्याचं.
आता होणार ना.
अजून नाही, हा टाइम आहे. पहिले सृष्टीताईंचं, मग भक्तीताईंचं.
नेक्स्ट इयर, नेक्स्ट इयर पक्का.
संजना मधून नंबर लावला तर माहिती नाही, मधून आउट
नाही नाही
ए संजना आता काही
ऑफ the
नाही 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 नाही.
करू शकते. संजना खोटं बोलू शकत नाही.
सगळ्या ताई आणि दादा.
<laughs> थोडस आहे ना, ऊन थोडं डोक्यावर चढलंय, तर
आणि बघ आणि भक्तीचं डोकं फिरलंय.
डोक्यात गेलं डायरेक्ट.
थोडं गरमीसारखं होत आहे. आणि हे मी न्यू ग्लासेस घेतले आहेत.
नेहमीप्रमाणे.
I hope it looks amazing, it looks good. Let me know in the comment section तुम्हाला काय वाटतं, हे चष्मा चांगला आहे का? आणि मी असे बँग्स कापू का? म्हणजे I just little, माझे friends थोडे क्रेझी होतात. तिचं नाव आहे ना सृष्टी आहे. अ, खूप चांगली मुलगी आहे, मला आवडते.
Thank you so much.
Actually D J हे आहेत आमचे आजचे.
डीजे ऑपरेटर आणि हे चांगले असे दृश्य
आपण त्यांच्यासाठी शाउट आउट देतो, सृष्टी अमेझिंग डीजे.
आणि घाटातले असे चांगले दृश्य बघत बघत प्रवास चालू आहे निसर्गरम्य वातावरण.
वा वा वा, एकदमच सुंदर. वा, निसर्गरम्य आणि निसर्गरम्य.
कसलं रम्य.
आपण असंच अ, चालत होतो या जर्नीमध्ये, आपण फिरत होतो आणि त्यामध्येच एक गाणं खूप सुंदर आमचे जे पायलट आहे आणि को पायलट आहे त्यांनी लावलं आहे. आणि असं मला वाटतं की म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला बोलायला पाहिजे की काय आहे हे सॉन्ग, कारण की माझ्यासाठी हे खूपच कुतूहलवाला सॉन्ग आहे की what the F is this. तर मग माझी ही मैत्रीण आहे, तिला एक मस्त सांगायचं आहे की काय आहे आयुष्य हे कांदे पोहे.
आयुष्य हे कांदे पोहे आहे.
पण हे सॉन्गचं एवढं तुम्हाला का आव- मस्त आवडतं?
लिरिक्स खूप डीप आहे.
डीप मिनिंग आहे.
It describes life and recipe to kande pohe both. खाणं पण महत्वाचं आहे, आयुष्य पण महत्वाचं आहे.
हो, पण तुम्हाला असं वाटत नाही की ते मेन भाग आहे कांदे पोहे बनवण्यासाठी की ते मुरायला जेव्हा आपण ते पाणीमध्ये ठेवतो, ते थोडं नरम करायला,
ते आपल्याला माहित असलं पाहिजे. तेच तर आयुष्य आहे.
ते पण आहे का गाण्यामध्ये?
कोणत्या नाही, ते आपल्याला माहित असलं पाहिजे आयुष्यात कोणत्या सिच्युएशन मध्ये किती मुरलं पाहिजे, किती नाही.
अच्छा,
ते
ते तुम्ही मगाशी बोललात ते बोला ना एकदा परत एकदा.
मी विसरून गेले.
तुम्ही
आकाशवाणी एकदाच झाली.
अं, सागर दादा, तुम्हाला काय बोलायचं याच्याबद्दल?
काय नाही, त्यांचं मत बरोबर आहे.
We reach our destination. Gangs gangs थांबा, कसं वाटतंय? आपण हे कॅफेला आलो आहे, cafe bambini, आणि we are going to review that cafe and let's see how it is.
मस्त. तर आता आम्ही एंटर करतो. चांगलं आहे. रोडचं काम करा फक्त लवकर. रोडचं काम.
First review आलाय की रोडचं काम करा आमचे जे सागर दादा आहे त्यांच्याकडून
हा, रोड जसं खराब आहे थोडा, जरा चांगलं व्हायला पाहिजे.
तर आपण food टेस्ट करून बघू.
थोडंसं प्लीज. ठिबक सिंचना. ए संजना, हाय कर.
हाय.
अरे संजना, तू हाय करत का नाही आहे?
Hi guys, we are back आणि आता आमचं जेवण सगळं झालं आहे.
जाऊन
Now we are going to review this place right here. Gangs, what's up? कसं होतं जेवण? हे लोक नॉन व्हेजिटेरियन्स आहे, बाकी मार्गशीर्ष आणि प्युअर व्हेज.
जेवण जेवण मस्त होतं.
चांगलं होतं, चांगलं होतं.
चांगलं होतं जेवण.
झाड
लोकेशन पण मस्त आहे.
लोकेशन पण लोकेशन पण चांगलं होतं, जेवण पण
छान होता.
नाईस.
नॉनव्हेज पण चांगलं आहे, क्वांटिटी वाईज ठीक आहे.
हे आपण
पेड रिव्ह्यूज देत आहेत.
स्पॉन्सर्ड आहे ही.
स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहे.
स्पॉन्सर्ड नाही आहे.
पेड रिव्ह्यूज देत आहेत हे लोक.
We are not paid, we are not sponsored, we are individual independent reviewers. हां, तर कसं वाटलं खरं सांगा. मला फ्राईज आवडले, थोडेसे प्राइझी होते, maybe because of the place.
खूप जास्त प्राइस होते.
खूप जास्त होते.
सगळं सामान आणून मला घरी मी बनवेल चांगलं.
हा, म्हणजे ते चांगलंही बनवू शकते क्वांटिटी वाईज.
हा, ते बनवू शकते त्यापेक्षा चांगलं.
ते तर कोणी पण बनवू शकतं.
बाकी बाकी पिझ्झा वगैरे एवढा वर्थ
बाकी
पिझ्झा वगैरे एवढा वर्थ नव्हता.
नव्हता आणि नाही आवडला एवढा हॉनेस्टली.
हा,
हा, पिझ्झा नव्हता.
इटाली इटालियन food चांगलं नाही. चायनीज तुम्ही you can go for Chinese,
pizza एवढा खास नाही.
हा, noodles noodles
Chinese was good,
was good.
पण चांगले होते.
Noodles चांगले होते.
quantity थोडी कमी येते.
पण ठीक आहे, या अशा
खूप जास्त कमी येते, तीन माणसं नाही खाऊ शकत.
सो
चांगल्या सीनरी सोबत जेवण करायला.
फक्त सीनरी तुम्हाला हे भेटणार, बाकी एस्थेटिक.
हां, तुम्हाला एस्थेटिक असा वाईब्स मिळतील इथे.
हां, हे ह्याची रेकमेंडेशन होती.
फोटोज चांगले काढू शकता तुम्ही. हां, thank you.
Kedar Gadkari.
Kedar Gadkari, shout out, anyone available, contact D M.
You want more such places, do contact me.
Oh, for that, okay. एक गोष्ट आहे, आम्ही एक प्रवास करताना खूप काही विचार येतात आमच्या मनात की marathi सिरियलचे जे थीम सॉंग्स असायचे, नॉस्टॅल्जिया तर एवढी आहे त्याच्यामध्ये.
Nostalgia.
अं, म- मला माझ्या friends लोकांना विचारायचं आहे की त्यांची
ती सिरियल ग ती काय, माझिया प्रियाला प्रीत कळेना ऐकली?
अरे जुळून येते रेशीम गाठी.
फेवरेट कुठली सॉन्ग आहे,
नाही, माझिया प्रियाला
माझा
थीम सॉन्ग.
माझी
देव माणूस.
त्याची
तर
प्रियाला प्रीत कळेना.
सिरियल भारी.
आपण एक एक करून विचारूया. केद्रू दादा, तुला काय वाटतं, कोणा कुठलं गाणं?
माझं टायटल सॉन्ग, फेवरेट सॉन्ग ते अं, माझिया प्रियाला प्रीत कळेना म्हणून
हा
हा, मा-
एक सिरियल यायची, त्याचं टायटल सॉन्ग मस्त होतं, ते आपण
हा हा ते तुझं बेस्ट बेस्ट.
माझं ते आदित्य आणि ते हिचं.
ऐकूया.
जुळून येते रेशीम गाठी.
हा, त्याच
आता देव माणूस बोललास तू.
Plus one plus one plus one.
देव माणूस पण आहे.
तुला कुठलं आवडतं?
मी आधी बोललेली जुळून येते रेशीम गाठी, पण कळत न कळत कळत न कळत म्हणून एक सिरियल यायची,
मुख्याने बोलले आणि
जुळून येते रेशीम
त्याचं पण छान वाटतं.
अं, मला पण जुळून येते रेशीम गाठी ऑलवेज.
सरळ
पूजन.
गाठी गाठी गाठी.
सरळ सरळ.
गाठी.
तर अं, मला हे आपले जे आपले जे ओल्ड नॉस्टॅल्जिया देतं, आपण तेव्हा तेव्हा किती लहान होतो आणि आता आपण केवढे मोठे झालो आहे, but it still gives that you know calming sense when we hear those Marathi serial theme songs.
सरळच आहे आता, काय turning नाही.
तुम्ही सांगा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे फेवरेट कुठले marathi theme songs आहेत. Is the camping center camping center camping site
हा नवीन आहे हा.
Rehabilitation centre
हा, मी घेतो.
वैसा ही फील आ रहा है. Anyways,
हे हा केदार नवा आहे.
जायचं इथं
तुम्ही कुठून आले आहेत? इमिग्रेंट्स तुम्ही कुठून आलेत?
एक रात्रीत झोपायचंय.
कंबोडिया.
<laughs> हे कुठून आले?
तिला बोटिंग बिटिंग.
श्रीलंकामधून आले काय?
हे बाबा, खूप ऊन आहे यार
आम्ही
ए, कोणाची बॅग
आता.
श्रीलंका नाही आलोय.
आहे बाबा? बॅग मध्ये ठेव.
हे बॅग नीट ठेवते ह्याच्यात
बांगलादेश.
मी तेच बोललो तुझ्या.
त्याच्या.
बांगलादेशचे.
हे हरवलं जेवण नाही मिळणार आपल्याला.
हे आम्ही इमिग्रंट आहेत, बाहेरून आलोय बांगलादेश मधून.
हे खूप ऊन आहे आता नको.
तारो के नीचे से आहे.
तुम्हाला तुम्हाला ते camping साईट कसं वाटलंय? हे जे आपले हे आमच्या हा एक
ते आता रात्री
आणि मी नायजेरिया मधने.
कॅम्प आहे अँड
रात्री वाईब आहे.
<laughs> माझं काय होणार आहे आता? आम्ही हे आहे आणि नंतर मग आम्ही हे करायला पण जाणार आहे हे. So this is it. It's it's like
A bag ठेव.
A ladies,
this.
काय बॅग ठेवू?
तुमचं तिकडे आहे का?
ही बॅग कशाला ठेवू?
हा,
ए, ह्याचं नाव काय आहे?
हे असं काय घेतलं?
रिलॅक्सेशन Relax
Relaxation nest camping.
मी नायजेरियावरून आली ना म्हणून.
अच्छा, आम्ही इमिग्रेंट्स आता इथे रेफ्युजी सेंटरवर राहणार आहे
हम तारों के नीचे से आए.
बांगलादेशचे, ती कंबोडियाचे, मी नायजेरियाचे.
फॉर अ नाईट.
लवकर उठून मजुरी जायचं उद्या.
हा ए.
हगरी.
गाइस, ये हम लोग का टेंट है और अ, इधर थोड़ा सा मस्त है, तो अभी हम लोग अंदर जा रहे हैं. Come on with me, I'll show you, take you on a tour. This is our sleeping place. We're gonna stay, sleep here with three people, and we- this is a storage area, and uh, this is our prashasta window. I'll just show you the window. It opens up like this, and uh, just a second, view from here. Oh shit. And this is the view.
चोरी करते.
आता आम्ही एक kayaking करायला आलो आहे. Are you guys excited?
Yes, ठीक आहे.
Let's go. आपण हे लाईफ जॅकेट घालणार आणि kayaking करणार आता in Pawna Lake. Let's go.
अरे कचरा कुठे जाताय? अरे मार ना ए येडी.
You can do it. Come on, come on.
हे लय मोठं आहे.
कसं होतं एक्सपिरियन्स?
मस्त.
एकदम मस्त.
एकदम मस्त ना?
मजा आली.
हात दुखायला लागले ना क्रेझी?
हात दुखायला लागले.
माझे हात अजून थरथरतात आहे.
बायसेप्स बायसेप्स झाले माझे.
बायसेप्स आणि triceps. Come on, come on. ही आहे Pawna lake, very very beautiful, मस्त एकदम शांत शांत विथ that lake. मस्त वाटतं, थंड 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 आफ्टर अ व्हेरी गरमी गरमी day. Public is back. त्यांना खूप मजा आलेली अशी वाटते आहे आणि अ, सृष्टीला खूप पण खूप मजा आली आहे. ती इंडियन क्रिकेट टीमची एक मेंबर आहे, अंडर नाईन्टीन नाही, under ninety nine zero ची मेंबर आहे ती आणि she is doing well.
Under nineteen नाही.
They are back very confident.
Mission accomplished.
I think the fear is gone. बाबूला साईड करा, बाबूला साईड करा. And that's a little crazy ending, but at the same
हे आम्ही काय बघ जमा केलं इथे उभं राहून.
Mission mission accomplished.
time आम्ही हे टाईपचे क्रिस्टल स्टोन्स जमा केले आहे. खूपच रेअर असं दिसतं आहे, म्हणजे हे सेडिमेंटरी रॉक्स आहे आणि ह्याला खूप सारे लेयर्स आहे जर तुम्ही बघितलात तर. आणि जर हा वाला पण रॉक बघितला, ह्याला
ए, मी दिलाय तो. हे बघ इथे शोधलं.
मी शोधला तो बघ.
पण खूप सारे लेयर्स आहे आणि मला खूप आवडतं असं रॉक जमा करायला. I don't know, जर तुम्ही सांगू शकलात काय
हे बघ, मी शोधून दिला हिला.
हा बघ, हा
आहे
मजा आली.
म- हा मस्त आहे.
तर हेल्प होईल.
घाबरली.
आणि I would like to thank Sagar दादा for helping me out and this girl also.
अरे, ती वॉटर बोट आहे ना, तिने अख्खा लेअर अशी
हा आहे एकदम सुंदर sunset over the Sahyadris and the Pawna Lake in the view. So beautiful. Gangs, what's up, what's up? आता आम्ही आमचं करतो आहे snacks and thank you to Srushti, कारण की ती स्पॉन्सरर आहे सॅनिटायझेशनसाठी. आणि आता आपण डिस्कस करूया की कसं होतं एक्सपिरियन्स kayaking चं. Was it worth it?
Kayaking was super. First time केला, मस्त एक्सपिरियन्स मिळाला. हात दुखले थोडे, शोल्डर.
हा, माहिती आहे, माहिती आहे.
किती केला?
<laughs> काय ना करू.
काय ना करून मजा आली,
माझ्यासोबत परत आलेला, माझ्यासोबत केलं कारण माझी फाटत होती.
मजा आली.
टाइम केलेला.
Best experience, best experience.
मी कसं केलं? मी how was the pilot?
भक्तीने सुपर केला. भक्तीने जे टर्न बिन घेतले ना, डायरेक्ट एवढा भारी टर्न ठोकलो आम्ही पहिले.
काय तुम्ही डायरेक्ट पाहिलं
प्लीज हा ठोकलं नाही ते.
आणि नंतर याला ठोकणार होतो, टायटॅनिक होणार होता.
<laughs>
मला डोकं डोकं आलंय.
पण मग मग मॅनेज केलं तिने, पायलटनी बरोबर टर्न घेतला.
पायलटने मॅनेज केलं. आजची पायलट भक्ती होती.
तो भक्ती डन डन वेल.
काय काय
हा, काय shoulder मध्ये वर्कआउट चांगला आहे तिथं,
Thank you, thank you, thank you. Okay,
Bhaktitai Achrekar.
Stamina चांगला आहे.
विजय असो.
भक्ती तर आचरेकरांना पुढे घेऊन जातात.
भक्ती विजय असो.
विजय असो, विजय असो.
<laughs> चला खाऊया आता आपण. Look at this amazing sunset, beautiful sunset. Hi guys, आता हे आहे अ, संध्याकाळची वेळ.
जास्त आहे ते वाचणार जाऊ दे.
आज अमावास्या आहे बाय the way.
हो,
आणि मग
चले,
अमावस्या आहे आणि अमावस्याच्या दिवशी असं काहीतरी
आपण डिसाईड केलं होतं ना, आता हे
त्याच दिवशी आलो आपण परत.
दिसू शकतं.
हे बघा, चंद्रच नाही आहे.
फॉग.
आता आम्ही हे सगळे बसलो आहे कशासाठी बोला, कशासाठी? उनो खेळण्यासाठी.
उनो this game.
आणि हे आम्ही जुगार खेळत नाही, आम्ही खेळतो आहे उनो.
जुगार नाही, हे आहे उनो स्टँडर्ड जुगार, बिना पैशांचा,
तर बघू कोण जिंक, कोण
बिना पैशांचा खेळतोय आम्ही.
लहान मुलांचा जुगार.
लहान मुलांचा जुगार.
हे वाट रे, वाट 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 वाट
माझ्यासारख्या.
आता आपण पिसूया. आणि इथे party वाईब चालू आहे आमचे जे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे तिथे. आणि हा फॉग आहे थोडासा. आणि
सगळे बच्चे दाखवतोय.
अरे एक पत्त्याला काय नाही होत, एक पत्त्याला काय नाही होत, एकच पत्ता आहे,
ए, सगळे बच्चे दाखवतोय.
ठीक आहे, एकच पत्ता आला.
आणि जेवढ्यामध्ये आम्ही हे सगळं बघतोय तेवढ्यात हे सुरडीमध्ये काहीतरी सीन करायची कोशिश करतात आहे.
एकच पत्ता आहे.
Let's go, let's play पत्तेचा दाव. हाय, व्हॉट्स अप. आता आम्ही एक गेम खेळत होतो उनोचं आणि मी सक्सेसफुली जिंकली आहे आणि अं, जिंकलोय.
उनो.
तुम्हाला लोकांना काय म्हणायचंय याच्याबद्दल?
काय नाही, तू चिडकी आहे, तू चिडकी आहे, एवढंच बोलायचं आहे ऑडियन्सला.
जे लुजर्स असतात त्या लोकांना आता कायच बोलायचं, काय बोलायचं.
ए भाई,
गाईज, आम्हाला bibtya परत भेटला आहे. हा बघा, bibtya, bibtya, bibtya ये, bibtya. ओले बच्ची, बच्ची, माझी बच्ची, माझी बिबटी, माझी गोरी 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 बिबटी. सोनी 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 बिबटी. अ, हे आम्ही आता बार्बिक्यू खात होतो आणि we want to know how you guys like it. Tell me about it. हिनी व्हेज खाल्लं होतं आणि हे दोघांनी नॉनव्हेज खाल्लं होतं.
नॉनव्हेज पण एवढं ओके ओके, एवढं खास नाही, नीट कुक नाही झालंय.
मी आता चिकनवर फोकस करतोय चिकन. नंतर तुझा ब्लॉग
मॅरिनेटेड नाही आहे बरोबर.
हा, मॅरिनेटेड नाही, मसाला वगैरे आतमध्ये त्याचा गेला नाही वरच्या.
तर बार्बिक्यू हे आयटम काय पास नाही झालं आहे, मला पण काय खास आवडलं नाही.
Hi guys, it is sleeping time. Srushti already झोपली आहे. मी आणि संजनाच आता जिंदा आहे आणि आता आमच्या तोंडातून वाफा येत आहे. आता नाही ते
येत
कर नाही येत आहे.
येते पण दिसत नाहीये.
मे बी याच्यावर दिसत नाही
हे बघ ना, इस पे नहीं दिख रहा.
एकदम जास्त असं दिसत, म्हणजे आम्हाला दिसत आहेत पण तुम्हाला दिसत नाही. आता काय समजू शकत नाही. Hello guys, good morning. हे आहे सेकंड डे आमचं आणि आता आम्ही आमचं जर्नी करणार आहे बॅक टू होम. पण त्याच्या पहिला आम्ही एक हॉल्ट घेणार आहे कर्जतला आणि काहीतरी खाऊ खाणार आहे. आणि गँग्स, कसं होतं तुमचं camping एक्सपिरियन्स?
खूप मस्त होता.
मस्त मजा आली.
रात्रीची मजा आली खूप.
It was wet.
Live singing खूप मस्त.
लाईव्ह सिंगिंग, लाईव्ह सिंगिंग आणि dance,
Every everywhere it was. खूप थंडी होती.
मजा आली थंडी असून पण.
कालची रात्र कशी होती?
ओली होती.
भय भय थरारक होती एकदम.
एकदम ओली, गुलाबी
पहिली
एकदम चित्त थरारक,
गुलाबी थंडी होती एकदम.
थंडी थंडी.
एकदम हॉरर.
आम्हालाही केदारची आणि ह्यांची जी षडयंत्र होती आम्हाला घाबरवण्याची खूप चांगली होती.
पण त्यामध्ये आम्ही सक्सेसफुल झालो बऱ्यापैकी.
ती घा सक्सेसफुल झालो.
सृष्टीला घाबरू शकलो आम्ही.
सृष्टी डायरेक्ट झोपली घाबरून,
सृष्टी झोपली डायरेक्ट.
नाही, I was like की I don't want to give a fuck.
उठलीच नाही.
I was sleepy, so I just slept.
आणि बाकी कसं ब- खूप थंडी होती इथे. जर तुम्ही असं येत असणार तर खूप सारं थर्मल घालून या, नाहीतर अ,
थंडी.
बरोबर.
तुमची फुल होऊन जाणार. आणि अ, बाकी काय होतं, नाश्ता
झाला
नाश्ता होता,
होता
नाश्ता पण चांगला होता, छान.
चहा झाला, पोहे झाले, चाय
आणि
आता थोड्याच वेळात आम्ही इथून निघणार आणि.
कॉफी झाली. इथून निघूया. मस्त होता overall experience.
traffic भेटणार आहे आम्हाला आणि नंतर मग हा त्रास देणार, त्याला त्रास होणार आहे.
Let's hope traffic नाही मिळणार.
तर let's go.
Do like, share, comment.
तर तर असा होता माझा फर्स्ट vlog आणि जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच मी अजून पण travel जर्नी व्लॉग्स पोस्ट करत जाईन, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही you stay tuned आणि बघा. Guys, say bye bye.
Bye.